नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा एक नवीन जाहिरात घेऊन आलेलो आहोत. दररोज किमान दोन जाहिराती जॉब संदर्भामध्ये आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित करत असतो. त्यामुळे आपला चॅनल जर कोणी अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ताज्या जल नोकरी जाहिराती आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. मित्रांनो बघा, तर आजच्या या जाहिरातीमध्ये आपण पाहणार आहोत कृषी विज्ञान केंद्र कांचनपूर इथं काही जागा आहेत. तर याच्यामध्ये बघा, नोकरीचं ठिकाण हे कांचनपूर, जिल्हा सांगली इथं आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. तर याच्यामध्ये बघा, सिनियर सायंटिस्ट अँड हेड एक जागा आहे, सब्जेक्ट मॅटर स्पेशलिस्ट एक जागा आहे. यानंतर आपल्या तिसरी जागा सब्जेक्ट मॅटर स्पेशलिस्ट हॉर्टिकल्चर एक जागा आहे, subject matter specialist plant protection एक जागा आहे. आणि या सर्व ज्या जागा आहेत या सर्व जागांना doctoral degree in relevant subject including relevant basic science with eight years of experience in relevant सब्जेक्टमध्ये पाहिजे. तुम्हाला बघा, कमीत कमी आठ वर्षाचा अनुभव सिनियर सायंटिस्ट अँड हेडला पाहिजे. सब्जेक्ट मॅटर स्पेशलिस्टसाठी बघा, master degree in particular means agronomy, horticulture किंवा प्लांट प्रोटेक्शन याच्यामध्ये तुमचं मास्टर डिग्री असावी, or any other branch of science oblique social science relevant to that field, relevant त्याच्या असेल एखादी दुसरी डिग्री तरी पण त्यांनी चालेल असं सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पेमेंट बघा, payment as per the norms आहे. आपल्याला सर्व ग्रेड पे, त्याचप्रमाणे बेसिक पे हे सर्व काही व्यवस्थित आपल्याला इथं मिळणार आहेत. तर याच्यामध्ये दुसरं जे आहे ते बघा, वैद्यकीय अधिकारी M B B S medical officer, ह्याच्या बघा एम बी बी एस जर आपण असाल तर ती सुद्धा एक जागा निघालेली आहे. तर अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑफलाईन आहे, बाय पोस्ट ओनली आहे. तर वयाची मर्यादा जी आहे ती सिनियर सायंटिस्ट अँड हेड याच्यासाठी मॅक्झिमम फोर्टी सेवन इयर्स, त्यानंतर subject matter specialist maximum thirty five years, S C S T कॅटेगरीकरता पाच वर्षाची सूट दिली जाईल, तसेच ओबीसी कॅटेगरीकरता तीन वर्षाची सूट दिली जाईल. तर या संदर्भामध्ये या पदाला जर अप्लाय करायचं असेल तर आपल्याला डी डी काढायचा आहे. नॅशनलाइज बँकेचा पाचशे रुपये त्या संदर्भातली फी असेल आणि डी डी काढण्यासाठी आपल्याला वसंत प्रकाश विकास प्रतिष्ठान या नावाने आपल्याला हा डी डी काढायचा आहे. तर याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याचा पत्ता बघा, the president Vasant Prakash Vikas Pratishthan, कृषी विज्ञान केंद्र, ॲट पोस्ट कांचनपूर, तालुका मिरज, डिस्ट्रिक्ट सांगली आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख तेरा ऑक्टोबर आहे आणि या संदर्भातली मूळ जाहिरात या अधिकृत संकेतस्थळ आहे ते W W W dot K V K Sangli dot in या संकेतस्थळावर पण आपल्याला मूळ जाहिरात मिळेल. या व्यतिरिक्त आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण लिंक दिलेली आहे, तिथूनही ते आपण डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.